नमस्कार. मुरंब्यामध्ये आपण पाहत आहोत, छानसं गिफ्ट देऊन अक्षयने रमाचं मन जिंकलं. इकडे अथर्वला खूप चिडचिड होत असते. कितीही यांची भांडणं लावा तरी यांची भांडणंच लागत नाही, काहीतरी वेगळी आयडिया करावी लागेल. ऑफिसमध्ये आजी रेवावरती खूप चिडलेली असते आणि अभि सांगत असतो, आपल्या घरात तिच्यावर नेहमीच अन्याय होत आलेला आहे, तिचा कोणीही विचार करत नाही. तेव्हा तो सांगणारच असतो अथर्व कोण आहे. तितक्यात तिथे रेवा येते. रेवा थांबवते आणि माझी पर्सनल स्पेस आहे, माझ्या पर्सनल गोष्टी तू सगळ्यांना सांगू नको असं म्हणत त्याला ती गप्पा करते आणि ऑफिसच्या गप्पा सुरू होतात. इकडे संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर सगळेजण उठून जातात, पण अथर्व आणि मयुरी सोबत बसलेले असतात. मयुरी म्हणते, मला सवय आहे, तुझं जेवण झालं असेल तर तू जाऊ शकतोस. तेव्हा तो म्हणतो, मी असं एकटं कुणाला सोडत नाही, ते जेवणाच्या ताटावर असो किंवा आयुष्यामध्ये असो. मयुरीला ते ऐकल्यानंतर जवळजवळ ती त्याच्या प्रेमातच पडलेली आहे. तिला खूप आवडायला लागला आहे आता अथर्व. पुढेही याचं रूपांतर काय होतं हेही पाहू आपणच. इकडे रेवा खूप टेन्शनमध्ये असते, कारण अथर्व खाली टेबलवरती असतो जेवणासाठी. मग ती जेवण करायलाच जात नाही. किती दिवस असं त्याच्यापासून लपून छपून राहायचं रूममध्ये. तिथे अभिषेक येतो आणि तिला विचारतो, तू जेवायला का आली नाहीस? तेव्हा ती सांगते, खाली अथर्व होता म्हणून मी येत नाही. तेव्हा ती म्हणते, मी जेवले आहे. तो म्हणतो, नक्की सांग काय खाल्लं? तेव्हा ती सांगते, मी एक कॅडबरी खाल्लेली आहे. तेव्हा तो म्हणतो, तू वेडी आहेस का, एवढं खाल्ल्याने थोडीच पोट भरणार आहे. असं म्हणत तो तिच्याजवळ खूप जवळ जातो आणि अथर्व हे सगळं खिडकीतनं पाहत असतो. मग अभि रेवाला मिठी मारतो, कडकडून मिठी मारतो आणि ते पाहिल्यानंतर अथर्वने मनातल्या मनात ठरवलं आहे, ज्या हाताने तो तिला अंजरत गोंजरत आहे तो हातच मी नीट ठेवणार नाही. इकडे त्याला जेलसी होत असते. इकडे छोट्या इकडे असं म्हणत शशिकांत रमाकांतचा अपमान करतो आणि तो म्हणतो, तू माझा लहानपणापासून असाच छळ करत आला आहेस. आणि त्यांनी ऐकलं नाही तर लगेच त्याला दमदाटीही तो करत असतो. लहानपणी कसं घाबरायचं तसं आत्ता पण घाबरायचं असं सांगत त्याला धमकी देत असतो आणि रमाकांत तिथून निघून जातो. तितक्यात वरतून खाली अक्षय येत असतो. खूप दारू पिलेला असतो, त्याला नीट चालताही येत नाही. तेव्हा तो म्हणतो, असा पाहिजे माझा बछड्या, मला खूप आवडतो हा बछड्या. इकडे रमा राग भरलेली असते, कारण रोजच अथर्वसोबत दारू पिऊन अक्षय खाली येऊ लागलाय. अगं थोडीच पिली आहे असं सांगत तिची मनधरणी करू लागला. तेव्हा ती म्हणते, एक काम करा, आपण सकाळी बोलूया, तुम्ही आत्ता झोपा, मी तुम्हाला आत्ता कसलीही शिक्षा करणार नाही. सकाळी ती सगळ्यांना चहा नाश्ता देत असते. सगळेजण आनंदात गप्पा मारत बसलेले असतात. तिथे झोपेतनं उठून अक्षय डोळे चोळत चोळत हॉलमध्ये आलेला असतो आणि म्हणतो, माझं इतकं डोकं दुखतंय. तेव्हा त्याची आई म्हणते, तुझं डोकं कसं दुखतंय, दोन्ही बाजूने ओढल्यासारखं का? तेव्हा तो म्हणतो, हो खूप डोकं दुखत आहे. आणि मग रमाकांत म्हणतो, आपण एक सेल्फी घेऊया, मॉर्निंग सेल्फी.
आणि अक्षय नाही म्हणत असतो, पण सगळेजण म्हणताय म्हणून तो सेल्फीसाठी तयार होतो आणि सेल्फीच्या फोटोत बघतो त्याच्या डोक्यावर दोन पोण्या, इतका चिडतो तो रमावरती. हे काय केलं आहेस तू, मुद्दाम मला शिक्षा देण्यासाठी केलं आहेस ना? तेव्हा ती म्हणते मी आणि तुम्हाला शिक्षा कशी देऊ शकतेस, किती गं ते इनोसेंटपणा, तू रूममध्ये ये मी तुझ्याकडे बघतो म्हणत तो रूममध्ये रागारागाने निघून जातो. मग रमा त्याच्या मागे जाते, तो पोण्या काढत असतो तेव्हा ती त्याला म्हणते नका काढू ना, किती छान दिसते. तेव्हा तो म्हणतो हो, दोन वेणीवाल्यांचा नवरा दोन पोण्यावाला असं गाव म्हणेल मला. असं म्हटल्यानंतर रमाला खूप हसायला येतं. दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच बेचा पाडा. अथर्वसोबत जाऊ नका, तो आपल्याला वेगळं करण्यासाठी आलेला आहे, त्याने मला धमकीही दिलेली आहे, तो आपल्याला बरबाद करायला इथं आला आहे, तो रेवासोबत आपल्यालाही बरबाद करणार आणि वेगळं करणार आहे, त्याने अशी मला धमकी दिलेली आहे, तुम्ही नका ऐकू त्याचं. तेव्हा तो म्हणतो अथर्व खूप चांगला आहे, तूच त्याला बदनाम करते. आणि सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतानाही अथर्व अक्षयला घेऊन गच्चीवर जातो. मग ती सांगते हे हल्ली रोज दारू प्यायला लागले. हे ऐकल्यानंतर सीमाच्या पायाखालनं जमीनच सरकली. म्हणजे अथर्व आल्यापासून अक्षय रोज दारू पितोय आणि त्याने रेवालाही असं म्हटल्यानंतर तिथेच थांबते. आता रेवाबद्दल आणि अथर्वबद्दलही सीमाला लवकरच कळणार आहे. ती पुढे काय निर्णय घेते, ती रमाला कशी मदत करते हेही आपण पाहूयाच. त्याच्यासाठी भेटण्यासाठी आपण लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू.